आवडतो, सेवा नाही आवडत सगळ्यांना. प्रत्येकाला मेवा आवडतो, प्रत्येकाला सेवा आवडत नाही. पण एक लक्षात ठेवा, ज्याच्या जीवनात सेवा नाही त्याला चांगला मेवा कधीच भेटत नाही. विठाला. नामदेवराय ब्रह्मांडाच्या मालकाच्या पायाची सेवा मागतात. मान आवडत नाही असा जगात माणूस नाही. मान, सन्मान, प्रतिष्ठा जनावराला सुद्धा आवडती, जनावराला सुद्धा. दिवसभर उभाट्या आऊत हाणल्याच्या नंतर 5 वाजता जोत सोडताना बैलाचं नाव घेऊन जर त्याच्या पाठीवर थाप टाकली तर ते पण शेपटीवरी करते. म्हणजे पशुला सुद्धा सन्मान आवडतोय. ताप टाकली म्हणजे त्याला काय पेंड थोडी भेटती, पण त्याला पण सन्मान आवडतो. तसा माणसांना सन्मान आवडत नाही असं कोण म्हणतंय? पण सेवा आवडत नाही. सेवा फक्त ठराविक लोकांनाच आवडते. विठाला विठाला. मी इतकं ठासून सांगतोय, कीर्तन झाल्यावर जर बाबाजानी साहेब म्हणले महाराज एक घंटाभर पंतराळ्या उचला बरं, तर कुठून कुठून मुंग्या निघत्यान गिरगावकराच्या. कीर्तन केले आणि मला पतराळ्या उचलायला लावायले, आणि पंतराळ्या पंढरपुरातल्या मालकानं उचलल्यात तरी गिरगावकराचं धुपन निघत आहे, तुमचं पण निघत आहे. आमच्यावर घेतल्यावर लय तुमची खसखस पिकली, तुम्ही लय तुकाराम महाराजाची चुलते आहेत का? तुम्हाला राग येईन म्हणून माझ्यावर घेतले, पण समजून घ्या कोणाला हाणायला होतं. विठाला विठाला. सेवाही आवडत नाही. नामदेवराय ब्रह्मांडाच्या मालकाची पायाची. भगवान रत्नेश्वराच्या दरबारात कीर्तनी एखादा म्हणला असन पंढरीचं महत्व सांगणारा अभंग का घेतला? कारण पंढरी मंदिरातल्या मालकाला आवडती. तर त्या घंटीला एक दोरी बांधा. नाही काय होतंय, शेवटच्या मंगलाष्टकाला येणार मुद्दाम मंडपापुढे गाडी घुरघुर करीत आहे, म्हणजे त्याला वाटतंय देवबाप्पान पण माझ्याकडे पाहा मी आलो म्हणून. आणि अगोदर येणारे काय बसले बिचारे, ते उशिरा येणारेच असंच काम असतं. विठाला विठाला. पंढरी आहे भगवान रत्नेश्वराचं आवडीचं ठिकाण आहे. तुम्ही आम्ही माऊली महाराज वाऱ्या करत असू, आपण कळाल्यावर करू, आपलं शरीर चांगलं असल्यावर करू, आपल्याला एखाद्यानं चालना दिल्यावर करू, पण वारी ही परंपराच भगवान शिवशंकराची आहे. वारी ही परंपरा भगवान शिवशंकराची, भजन ही परंपरा शंकरांची, बहु पकवादे वाद्य शंकरांचे. भगवान शिवजीनं वारकरी संप्रदायात सुरेश
एका जनार्दनी वैष्णव
शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव,
शिरोमणी महादेव,
एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव,
शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव, जनार्दनी वैष्णव, वैष्णव शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव.
नंतर कीर्तनकार झालेत, नंतर भजन करणारे झाले, नंतर पकवाद वाजणारे झाले. अगोदर भजन भगवान शिवशंकरांनी केलं. मृदंग हा इंद्रानं वाजिला त्यांच्या भजनात. नारदानी तुंबर त्यांनी सोबत घेतले भजना करता. सुरनर किन्नर नारद तुंबर गाते निरंतर रे, माधवा मुरली मनोहर रे. नारद तुंबर भजन परंपरा, भजन करी महादेव. भजन ही परंपरा भगवान शिवजींची. वारकरी संप्रदायाची स्थापना भगवान शिवशंकरांनी केली. गिरगावकर सांगतो म्हणून नाही ऐकायचं, पैठणच्या मालकांचं वाक्य. एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव. आपण वेळ भेटल्याच्या नंतर वारीला जातो, सुखसोयी प्राप्त झाल्याच्या नंतर वारीला जातो. काशीतल्या मालकांची रत्नेश्वराची नित्यवारी आहे, नित्यवारी आहे. तुम्हाला नित्य विश्वनाथ भेटू शकत नाहीत, पण तुम्ही जर पंढरपूरला गेले तर विश्वनाथाचं दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. याच्याकरता पंढरपुराकडे पाहत जा, बघत जा. मालकाच्या पायाची सेवा नामदेवरायनं मागितली. नामदेवराय पायाची सेवा का मागतात? पायात ताकदच मोठी हो, फार मोठी ताकद आहे पायात. एक मुद्दा मांडतो तुमच्या पुढे. या विश्वातल्या सर्वात मोठ्या तपस्वीच्या पायापाशी एक नालायक गेलं. काही त्याला कवडीची अक्कल नाही, त्याला ज्ञान नाही, त्याला शास्त्र नाही, त्याला पुराण नाही, त्याला वेद नाही, त्याला काही कळत नाही. असा एक व्यक्ती एका अधिकारी व्यक्तीच्या पायाजवळ गेला आणि काय कर्मनो गहनो गती, त्याला काय भाव आवडला आणि त्या अधिकारी व्यक्तीचे त्यानं पाय धरले. तो जगातला एक नंबरचा तपस्वी आहे, विश्वातला एक नंबरचा तपस्वी. त्या व्यक्तीचं नाव आहे विश्वामित्र. दर्शन घेतलं पण पायच सोडणं. महाराजांनी सांगितलं, ए उठणार रे. नाही म्हणले, पाय नाही सोडणार. किती वेळ धरणार तू पाय? नाही म्हणले, पाय सोडणारच नाही. पाहिजे तुला काय? मला स्वर्ग पाहिजे. महाराजांनी डोळे झाकून विचार केला, तर बायकोनं त्याला आदरानं जीव घालावा इतकं सुद्धा त्याच्याकडे पुण्य नव्हतं. त्याच्या बायकोनं बरं, त्याच्या बायकोनं त्याला आदरानं जीव घालावा इतकं सुद्धा त्याच्याकडे पुण्य नव्हतं. आणि त्याला स्वर्ग कसा भेटेल? आणि बायका सगळ्याला सात्विक असतात का काय? आम्ही एका घरी जेवायला गेलो होतो. जेवायला गेल्याच्या नंतर रस पापड्या कुरड्या सगळं रसाचे दिवस होते, जेवायला केलं, येता सांग जेवलो. जेवल्याच्या नंतर सोबतचे म्हणले चला, अरे तसं नाही, ज्या बायकांनी स्वयंपाक केला त्यांना जेवू द्या, मग यजमान आपल्याला वाटे लावी. मग त्यांना सांगितलं तुम्ही दोघी चौघी जेवायला बसा. बसल्या त्या घरची एक होती, शेजारनी तिघी जणी, चौघी जणी जेवायला बसल्या. मला फोन आल्यावर मी बाहेर गेलो. येताना पाहतो तर स्वयंपाकघरात डोकून बघितलं तर चौघी जेवायला बसले, एक जण भजे खात नव्हती. तिघी जणीच्या ताटात भजे पापड्या कुरड्या सगळ्या होत्या आणि जी खात नव्हती ती यजमानाची बायको होती. आम्हाला ज्यानं जीव घातलं त्याची बायको होती. त्याला म्हणलं का हो तुमच्या मंडळी भजे खात नाहीत? नाही म्हणले खाती. आता का खात नाहीत? नाही म्हणले ती तळतानाच खाती, ती भजे तळतानाच खाती, ती गार झाल्यावर खात नाही. मग अशी ज्याला भेटली असेल किती गोड बायको पाहन. अशीच त्याच्या जीवनात होती. महाराजांनी विचार केला, सभार्याय भोक्तव्यम हृदयव्यथाय जायते निहान हितार्थायम जठरा नलोतृप्तावसा नैवम गिरगावकर लिखितम. त्याचा जठराग्नी शांत करण्याची ताकद जिच्यात आहे तिला पत्नी म्हणतात. ती पत्नी जर त्याला सात्विक भेटली नाही तर त्याला स्वर्ग भेटणं इतकी सोपी गोष्ट आहे. स्वर्गाच्या गप्पा आम्ही हाणतो, पण स्वर्ग स्वप्नात तरी आहे का आमच्या? इतकं सोपं आहे का स्वर्गात जाणं? स्वर्गात जाण्यासाठी नुसत्या पुण्यानं होत नाही, अजून एक ताकद लागती, अजून एक हिंमत लागती, ती यमाच्या डोक्यावर पाय द्यायची ताकद पाहिजे. जगा काळ काळ आम्ही माथा दिला पाय, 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 आम्ही माथा दिला पाय. काळाच्या डोक्यावर पाय देणारी ही अष्टादश संत आहेत, यांच्यासाठी मोक्ष किंवा स्वर्ग हे काय क्षुल्लक आहे, क्षुल्लक आहे. पण तुम्ही आम्ही मोक्षाच्या स्वर्गाच्या गप्पा हाणणं, मला असं वाटतंय हा पोकळ वाद असेल तो. त्यानं स्वर्गाची अपेक्षा केली. महाराज म्हणतात अरे किती मूर्ख आहेत, स भार्या जायते सलग्नेन सर्वस्थिता सप्तपदिरोर विचितः यति पाणिग्रहो भयव्याप्ता अर्धांगिनी समिलनाय भोक्तव्यम नैवाती जायते. जिच्यासोबत सप्तपदीचे फेरे घेतलेस, जिच्याशी पाणीग्रहण केलं, जी तुझी अर्धांगिनी झाली, या सगळ्या गोष्टी असताना तुझ्या पोटाची व्यवस्था ती मिटू शकत नाही. इतकं तुझं नशीब झोपले वड्याच्या पलीकड आणि तू स्वर्ग मागतोस, मूर्ख आहेस की काय? ते म्हणला मी किती मूर्ख आहे, किती नालायक आहे, काय हे माझं काहीच बघू नका, पण पाय तुमचे धरलेत, पाय तुमचे धरलेत, असू द्या मी किती पण मूर्ख आहे. शेवटी महाराजाला राग आला. महाराजांनी त्याची कंबर धरली आणि संदेश वरी फेकलं. वरी फेकल्यावर नेमकी स्वर्गाच्या शेवटच्या पायरीला आदळला. पायाची ताकद सांगतोय, पायाची, पायाची शेवटच्या पायरीला आदळला. तिथे एक रगील माणूस होता, रगील रगील, त्याच्या इतका रगील आतापर्यंत कोणीच नाही. इथं त्या माणसाला भेट नाही असा माणूसच नाही. इथं बसलेला कोणताही माणूस जर हॉस्पिटलमध्ये गेला आणि त्यानं सांगितलं 8 दिवसात तुमचं सगळं गाठोडं बांधण्यात येणार आहे, पाहुण्या रावण्यांना भेटून घ्या, कुठं कुठं संपत्ती असेल ती आपोआपल्या नावची करा, हा कोणाकोणाला दिल्या घेतलेला असेल ते उष्ण वापस घ्या, 8 दिवसात तुमचं रामनाम सत हे मेलं का जिते होणार आहे. बायकोनं बदामाचा शिरा केला, ते म्हणलं राहू दे गड्या, आता 8 दिवस कशाला खाऊ घालती. त्याचं नाव आहे यम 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 यम. कोरोनात माणसं कोरोनाला भेट नव्हते, मरणाला भेट होते. आणि माणसं मारायचं काम यमाकडे. आणि तो रगील शेवटच्या पायरीला त्यांना सांगितलं, ए सरगड. ते म्हणलं तुला माहिती आहे का मी कोणाकोण आलोय? तू ज्यांच्याकून आला तो जगातला एक नंबरचा तपस्वी आहे, एक नंबरचे तपस्वी. त्यांचे पाय धरल्यामुळं तुला इथपर्यंत येता आलं, पण माझा पाय तुझा पाय माझ्या डोक्यावर ठेवल्याशिवाय तिथं जाता येत नाही आणि तितकी ताकद तुझ्या पायात नाही. माझ्या डोक्यावर पाय देण्यासाठी तितकी ताकद लागते. वरून आवाज दिला, महाराज काय रे? ते महाराज महाराजच होते. त्या असं ममुल्या कारभार नव्हता ना, कोणाच्या खिशात बसायचं, कोणी कुणा सटकायचं, काही व्हायचं, कुठं व्हायचं, तसं येडपटपणा थोडाच होता. आमच्या पुतण्याला 2-3 चाली येऊ लागल्या, लगेच म्हणला मला सरपंच व्हायचं. 3.5 एकर जमीन इकलं, 9 म्हशी इकल्या, आता नाशिकला गटार उपशी तू. त्याला म्हणलं नको रे, आपले कामं नसते, तू येडपट आहे. हा तुला तुम्हाला आमचं खपतच नाही. म्हणलं आता कसं गार लागायले. इतका नालायक आमचा पुतण्या नाही, तुम्हाला राग येईन म्हणून आमच्या नाव घेतलं. विठाला विठाला. अर्धस्थ महाराज आहे, कोणी येऊ देत नाही. दक्षिणेचा राजा यम आवाज द्याला, यमराज. लट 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 यम कापू लागला. बापरे, येऊ देत नाही. नाही म्हणे महाराज, तुमचा सन्मान आहे, आदर आहे, पण यानं माझ्या डोक्यावर पाय द्यावा इतकी याची पात्रता योग्यता नाही, याच्याकरता याला येता येत नाही. त्याला वापस येतो. महाराजांच्या लक्षात आलं, आपले पाय धरल्यावर जर हे वापस आला तर पृथ्वीवर चंद्र सूर्य तोपर्यंत आपलं नाव जातंय. त्याच्यासाठी स्वर्ग दुसरा तयार केला. एकाचे शाटीन तपिन्नली, एके सृष्टीवरी सृष्टी केली, दुसरी सृष्टी तयार केली. पाय कोणाचे धरले? एका अधिकाऱ्याचे. श्रुतीनं प्रश्न केला, माऊली महाराज त्याला, का रे तू महाराजाचे पाय धरून इथं आलास? ते म्हणले, श्रुती माते मला काहीच सांगू नकोस, मला काही कळत नाही, मला फक्त कीर्तनात स्वर्ग ऐकिलता, याच्याकरता स्वर्गाची अपेक्षा केली आणि त्यांच्या पायामुळे इथं आलो. त्यांच्या पायात काय ताकद आहे मला काय विचारू नकोस, तू जाईन विचार. श्रुती खाली आली आणि महाराजांना विचारलं, महाराज तुमचा पाय धरल्याच्या नंतर बेलायक सुद्धा माणसं, लायक सोडून द्या, बेलायक सुद्धा स्वर्गात येतात, इतकी तुमच्या पायात ताकद काय? महाराजांनी सांगितलं, बाई त्याच्याच नावाची तपश्चर्या केली, त्याच्याच नावाच्या माझ्या पायात ताकद त्या दिवशी प्राप्त झाली, मी नारायणाचे पाय कायमस्वरूपी धरले आणि तो नारायण पंढरपुरातला आहे, त्या मालकाचे पाय ज्यानं धरले त्याच्या पायात इतकी ताकद आहे की बेलायक माणसाला स्वर्ग प्राप्त होतोय, तर पंढरपुरातल्या मालकाच्या पायात किती ताकद असेल. म्हणून नामदेवराय पहिल्या कडव्यात
हिची देवा मागत, हिची देवा मागत,
ही त्याचं भजन करणाऱ्या लोकांच्या पायात इतकी ताकद असेल तर त्या पंढरीतल्या मालकाच्या पायात किती ताकद असेल. याच्याकरता त्या पायाची सेवा नामदेवराय मागतात. मालकाचे पाय बघा, रत्नेश्वराचे पाय. आपण काय होतो माहितीये का, नियम विसरतो आणि देखाव्याची नियम जास्त घेतो. एक जण म्हणला, काल परवाला भेटला, म्हणला आता आमोशाच्या दिवशी दाढी कटिंग करायची, पुन्हा महिनाभर करायची नाही. ते म्हणलं असं का नाही? म्हणलं आपला नियम आहे, श्रावण मासात दाढी करीत नाही आणि तंबाखूचे 3 तोटे खातो.
तुला हाणायला पाहिजे येम, इतका हाणीन सुमळ्या तुला. तुया दाढीचे केस इतके पवित्र आहेत का महादेव तुया दाढीत बसायला? जंगळलेल्या गोचडं बसायचे नाही तुया दाढीत. आणि महादेवासाठी दाढीचा त्याग करतो नुसता. तंबाखू खातू, गुटके खातू, बिड्या फुकी तू, कारखान्याचं बॉयलर पेटल्यावानी. हे नाटकीत लोक जास्त झाले. विठाला विठाला. अहो भगवान शिवशंकराला जर आवडायचं असेल तर नका जन्मभर, एक महिनाभर तंबाखू सोडा ना, ते रत्नेश्वराला आवडेल. एक महिनाभर बिडी सोडा ना, रत्नेश्वराला आवडेल. सोडा ना गुटखा एक महिनाभर, तो रत्नेश्वराला आवडेल. हे बाकीचे सगळे धंदे करणार, फक्त मी दाढी करीत नाही. तू दाढी पेटून देईन ये मी एका दिवशी. विठाला विठाला. खूप हे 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 नाटकी परमार्थ जास्त.
तंबाखू वाढून काढीला जो धूर.
वा महाराज, छान पुरावा. ही तंबाखू ओढून जो कोणी धूर काढील त्याची सोय राजो सोय, अशी सोंग नाही. इथं दहाव्याला चार दोन बारे आलो मी, ज्याचा बाप मेला त्याच्यात पोरा सोबत आलो. इथल्या देवबाप्पांनी सांगितलं काय सोडता, म्हणले केळी सोडतो. 6 महिने केळी खाणारच नाही. मग गाडीत बसल्या म्हणलं तू केळी काऊन सोडली, म्हणला मी केळी खाल्ल्यावर सर्दी होती. मी म्हणलं तू बाप भूत होऊन तू या छातीवर नाचन, तुला आशीर्वाद देतो का सुमळ्या, तू व्यसन सोडणं बापासाठी. इतके माणसं नाटके झाले, इतके नाटके. मला वाटतं नाटक कळत नसेल करत नाही ईश्वराला. विठाल विठाल. पाय किती पवित्र आहेत रत्नेश्वराचे, पंढरीतल्या मालकाचं भजन करणाऱ्याचे पाय किती पवित्र आहेत सांगितले, तर मालकाचे पाय किती पवित्र असतील तो भाग सोडून द्या. हे रत्नेश्वर मालक रोज पंढरपुरातल्या मालकाच्या भेटीला जातात. रत्नेश्वराचे पाय किती पवित्र. देवर नावाची एक व्यक्ती नित्य शिवजीची उपासना. पायापाशी राहणारी माणसं अधिकारीच असतात. हो, पायापाशी राहणारी माणसं नम्र स्वभावाची असतात आणि पायापाशी राहणारी माणसं मोठीच होत असतात. एका बाईला दोन पोरं, दोन्ही पोरायचे लग्न झाले. एक सुंदरा बऱ्या घरची भेटली, गंगथडीची होती, आणि एक आमच्या तिकडची डोंगर हाटीची. पिकल बळडी तर करडी घोडी, नाही तर उदो आंबाबाईची पडली. तुमचं मोठा वाडा पोकळवासा वारा जाई भासा भासा, तुमचं काय बाबा उस काय केळी काय, इकडची होती. मग इकडची तिकडं आली, आली कधी मध्ये माहेरात की उसाची मुळी घेऊन यायची, केळीचा घड घेऊन यायची, भैमुगाच्या शेंगाचा आणायची. आमची काय हुलगा आणीन का?
पण सासू लय शहाणी बाई, बबीनं केळीचा घड आणला, पाडाचा घड आणला बाई, पाहणं ऊसाची मोळी आणली, इकडं दात लावला की काठा लोक सोलतोय, असा नरम ऊस आणला. मग ती एके दिवशी मला म्हणली, महाराज आत्या मला जरा नीट बोलतच नाही का, आमच्या जाऊबाई माहेरात श्रीमंत आहेत, त्या काही बी आणतात. मी म्हणलं कायमस्वरूपी तुझ्या आत्यानं जीव लावा असं तुला करायचं असेल तर पठ्ठ्याचं औषध घे. बाई औषधाला पैसे म्हणलं रुपड्या लागत नाही. संध्याकाळी तू काम करून आली आणि सासू जेवली की सासूची घंटाक्षी पाय दाबी जाय. महिना गेला, या गंगथडीची न सासूला 300 रुपयाच्या चोळीचा खन्याला तरी सासू नाव पाय धरणानीच घ्यायली. ती माझ्याकडे आली, काय औषध दिलं? म्हणलं काय नाही, तो पैशाचं औषध आहे आणि तिचं सेवेचं औषध आहे. सेवा हुकत नसती. आणि जे पैसे देत असतात का ते सेवा करीत नसते, ते निबरडग असते, ताडावानी वाकतच नसते. आणि सेवा करणाऱ्याकडे पैसे नसले तरी त्यांची किंमत असते. कायमस्वरूपी सासूच्या अंतकरणात तिचंच नाव. पायाची ताकद. आमचं बैल सुटलं एके दिवशी, पिस्तोल्या नावाचं, बंदुक्या पिस्तोल्या बैल होते दोन. नाद आहे मला शेतीचा चांगला, म्हणून तर इतका टकटक बोलतो. एक जण म्हणला इतकं रगिलो आणि इकडं बंद पाड्या. मी आणलं अरे सुमळ्या कव्हा बंद पाडायचं तर पान निघला पठ्ठ्या कापस खुरपायला, तू काय ताण घेतो, शेतकरी राजा आहे म्हणलं. बंदुक्या सुटला आमचा पिस्तोल्या, गेला एका माणसाच्या मकात. आता बैल बैल आहे, त्याला काय कळतं का किती खावा आणि किती नासवा, बैलच. हो. लय बैलाला कळत नाही. या बैल का कमी आहेत का दोन दोन पायाचे? ते बैल कस काय गड्याला म्हणलं कस काय, म्हणले महाराज ते चराट खाते, कासरा खाचा नाद होता, असा चावायचं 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 आणि पहाटे 3 वाजता बैल जायचा मकात. गड्याला म्हणलं अरे सांग ना ते बैलाला काही साकळ्या गिकळ्या लाव ना काही. नाही म्हणले महाराज ते नाही नाही बाबा. इतका बैल त्यानं काठीनं मारला, तो बैल हसू लागला. बंदुक्या पिस्तोल्याला मारलं, पिस्तोल्याला शहाणा, पिस्तोल्यानं दुसऱ्या दिवशी बंदुक्याचा कासरा खाल्ला आणि मग त्याचा खाल्ला आणि त्यालाही नेलं. बरेच पिस्तोले एकटे घेत नाहीत, झोप म्हणालो आम्ही, ते दुसऱ्या पिस्तोल्याला साथ सा सा सोबती करते. हो. म्हणून काही अशा कासरा खाणाऱ्या बैलाच्या नाही ना आधी लागलं पाहिजे. गेलं बैल आणि मका खाल्ली. माणूस जरा धाड होता, म्हणला बाळू महाराज गुणान महाराज म्हणालो याच्यानंतर जर बैल आला तर रट्टे देईन. म्हणलो बापरे, मी दृष्टांत पुढं म्हणालो हा, मी इतका येडा आहे का माझे बैल त्याच्या शेतात जाऊ द्यायला? पण बैल गेला हो. सकाळी निरोप आला, संध्याकाळी उद्या सकाळी चावडीवर यावं लागते. आणि त्याचा नियम होता 5-50 माणसं बोलवायची आणि तितक्या देखता 2-3 सुंदऱ्या आणायच्या. त्या सुंदऱ्या वादीच्या असतात, हातात नरम पण लागल्यावर कातळच काढी ती ती सुंदरी. आता नाईलाज होता, बैल गेले.
संध्याकाळी कीर्तनावरून आलो, निरोप लागला, उद्या सकाळी तुम्हाला 5 फाटफाटक्याची शिक्षा आहे. काय हरकत नाही. आमची आजी म्हणली, बाळू लय मारी तरी मेलं. म्हणलं आजी काळजी करू नको, मला मारीत. अरे त्यानं त्याच्या काकाला मारलंय तर तू कोण भावकीतला माणूस? म्हणलं आजी तू काळजी करू नको, मला बाळू म्हणतेत. काय काय हितचिंतक आले, कसं हो महाराज तुमचं? म्हणलं हो द्या कसं, बनिली 2-3 घाला म्हणजे जरा कमी लागन. अरे म्हणलं तुम्ही 10 घातले घाला म्हणल्यावर घालतो, पण ते काढायला लावतो ना तिथं. ते म्हणतं बनेल अंगात ठेवायची नाही, उघड्या पाठीत चपके हाणणार. मारुतीच्या मंदिरापाशी चावडी अशी ती बसलेलं, चावडीत बुट गिट त्याचे थाट गिट त्याचे भोवतालची माणसं सगळे असे बसलेले. मारुती रायाचं दर्शन गेलं, धोत्र गुंडाळलेलं होतं, लुंगीत लावली ती धोत्राला. आल्याबरोबर काय काय म्हणले, वा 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 वा, लय महाराष्ट्रातलं तूप खातोय, आता पाहन कसे चपके खातो म्हणले. माणसं का साधे असतात का? आग्या मोहळाच्या माश्या, ज्यानं धुपण आणलं त्याला कांदा काढू देतात आणि ज्यानं गण लावला त्याला डसत्यात. माणसं म्हणजे माणसं. अशी सुंदरी हालू लागलं बहुतेक, रबलाची सुंदरी अशी. मी वाकत वाकत गेलो आणि त्याचे पाय धरले. मी म्हणलं दादा याच्यानंतर तुमच्या रानात बैल येऊ द्या. चल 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 हो बाई, हे कोणा येऊ
तुका म्हणे पाय पाय धरल्या नसले बळ, पाय धरल्या नसले बळ, पाय धरल्या नसले बळ.
वैकुंठवासी नथुराम बाबा केळकर म्हणायचे, असं प्रमाण दिलं की कोटीची नोट, 1 कोटीची नोट. पाय धरले नसले बळ. बाबाजानी साहेब, मी ज्याचे पाय धरले तो हलकट होता, पण असू द्या, हलकटाचे पाय धरले तर गिरगावकराचा मार चुकला. माऊली महाराज, हलकटाचे पाय धरले तर गिरगावकराचा मार चुकला. रत्नेश्वराचे आणि पंढरपुरातल्या मालकाचे पाय धरले यमाचा मार चुकतो, यमाचा. इतकी पायात ताकद आहे हो, पण पायाच्या सानिध्यात राहावा.
काय सांगू तुझ्या चरणीच्या सुखा, काय सांगू
काय सांगू तुझ्या चरणीच्या सुखा, काय सांगू तुझ्या
चरणीच्या सुखा.
अनुभव ठाऊका नाही तुझ, अनुभव ठाऊका नाही तुझ,
अनुभव ठाऊका नाही तुझ, अनुभव ठाऊका नाही.
काय सांगू तुझ्या चरणीच्या सुखा, काय सांगू तुझ्या चरणीच्या सुखा, काय सांगू तुझ्या चरणीच्या सुखा, काय सांगू तुझ्या चरणीच्या सुखा.
काय सांगू तुझ्या चरणीच्या सुखा, काय सांगू तुझ्या चरणीच्या सुखा, काय सांगू तुझ्या चरणीच्या सुखा, काय सांगू तुझ्या चरणीच्या सुखा.
विश्वातलं जेवढं सात्विक सुख आहे तेवढं सुख त्याच्या पायात प्राप्त आहे. त्याचे पाय धरण्यासाठी जातीचा समन नाही, त्याचा पाय धरण्यासाठी पंथाचा समन नाही, त्याचे पाय धरण्यासाठी गरिबी श्रीमंतीचा समन नाही, त्याचे पाय धरण्यासाठी पुरुष किंवा स्त्री याचा समन नाही. श्रद्धेनं त्याचे पाय कोणी धरा, कोणी धरा, कोणी धरा. वारांगणीची कन्या, पुराणाच्या भाषेत तिला अवडंबरीचं नृत्य म्हणतात. अवडंबरीचं नृत्य करणारी बाई सुरेशराव, तिला प्रचलित भाषेमध्ये वेश्या म्हणतात. आणि वेश्येला पोरगी झाली, अति सुंदर पोरगी, लावण्य लतिका. सौंदर्य कोणाच्या बापाची जहागिरी नाही. सौंदर्य एखाद्या डॉक्टरना औषध दिल्यावर प्राप्त होते असं नाही.